नागपूर जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आज सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही आणि आज सोयाबीन एक क्विंटल पिकवण्यासाठी सात साडेसात हजार रुपये लागतात कापूस पिकवण्यासाठी सात साडेसात हजार रुपये लागतात आणि सोयाबीनला भाव हे सरकार पंचेचाळीसशे चार हजार पाचशे आणि कापसाला भाव सहा हजार साडेसहा हजार देतात आमची मागणी आहे की सोयाबीनला भाव नऊ हजार पाहिजे क्विंटलला आणि कापसाला भाव साडेपा साडेबारा हजार रुपये पाहिजेत आणि तसेच शेतकऱ्याच्या कुठल्याही मुद्द्यासाठी आज अधिवेशन झालेलं आहे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं हिवाळी अधिवेशनमध्ये चंद्रपूर जिल्ह्याच्या एकाही आमदारानं शेतकऱ्याविषयी धळ सुद्धा काढला नाही शेतकरी हवालदिल झालेला आहे शेतकरी आज आत्महत्येच्या उमरत्यात आहे लोक आत्महत्या करत आहे पण या कोणत्याही आमदाराला कोणत्याही खासदाराला कोणत्याही नेत्याला शेतकऱ्याचं काही लेनदेण नाही आणि जबरान जोडच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्याची वन पट्ट्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची जमीन घेत आहे शेतकऱ्याला हवालदिल करत आहे आणि शेतकऱ्याच्या कुठल्या मुद्द्यासाठी कोणी बुरा बोलायला तयार नाही किंवा याचं मध्ये कोणी बोलले नाही यासाठी आम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळायला पाहिजे आज शेतकऱ्याला रात्रीची वीज देते का बरं वीज देते रात्रीची दिवसाची वीज द्या म्हणजे रात्री वीज देते आणि चार वेळा बंद करते आणि शेतकऱ्याला रा, रात्री इकून तिकून जा लागते आणि त्याच्यानंतर सात वीस जाऊन शेतकरी मरण पावते वाघाचे अन्य होतात असे इतर भरपूर सारे मुद्दे घेऊन आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून हे करतो आणि गावागावातल्या शेतकऱ्याला सांगतो शेतकरी संघटनेमध्ये जुळा जातीपातीचे झेंडे आणि पक्षाच्या झेंडे बाजूला ठेवून फक्त शेतकरी म्हणून शेतकरी संघटना जुडा आणि आपली एकजूट करा हे विनंती करायला मी आलो आणि कलेक्टर साहेबाला आम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून पीक विम्याचे पैसे आणि इतर मुद्दे घेऊन आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आणि या ठिकाणी उपोषणाला बसणार